नमस्कार सर्वांना. तर आज आपण ट्रेंडिंग बाही शिवणार आहोत. तर अगोदर कपडा फोल्ड करून 7 इंच कपडा घ्यायचा. फोल्ड केलेला कपडा 7 इंच घ्यायचा सुरुवातीला स्टार्टिंगला. उभा 13 इंच घ्यायचा, 13 इंच, आणि खाली 4.5 इंच घ्यायचा, 4.5 इंच. आणि आपण काय करायचं, त्याला मार्किंग करून तो कपडा कट करून घ्यायचा. हे बघा, या पद्धतीने कट करून घ्यायचा. कट करून झाला की आपण काय करणार, असं खालच्या साईडला जो 7 इंचाचा कपडा घेतला त्याला असं फोल्ड करून घेणार. 7 7 14 इंच होते, म्हणजे असं खालून थोडीशी फोल्ड करून घ्यायचं. या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि वरतून लेस लावून घ्यायची. लेस लावून झाली की आता आपण प्लेटा पाडून घेणार. छोटे छोट्या अशा प्लेटा पाडून घ्यायच्या. हे प्लेटा झाल्या एक साईडच्या पाडून, दुसऱ्या साईडच्या प्लेटा पाडून घेऊयात. प्लेटा पाडून झाल्या की आपण आता बाहीला जोडून घेणार. बाही अर्ध्या बरोबर मध्यवर्ती फोल्ड करून नॉच मारून घ्यायचा. नॉच मारला की इथे 2 इंच आणि समोर परत 3 इंच, अर्ध्यावरती परत 2 इंच घ्यायचं आणि परत 3 इंच घ्यायचं. घेतलं की आपण मध्यवर्ती अर्ध्यावर करून हे 2 आणि 3 इंचाच्या मध्ये ही बाही तिथं साईडला त्या प्लेटा पाडलेल्या जोडून घ्यायच्या.
एक साईडचं जोडलं, आता दुसऱ्या साईडचं पण जोडून घेऊया. जोडून घ्यायचं असं. जोडून घेतलं की मधला जो भाग राहिलेला आहे का कपडा राहिलेला आहे त्याच्या पण आपण काय करायचं, छोटे छोटे जेवढे होतील तेवढे प्लेटा पाडून घ्यायच्या. बघा, अशा पद्धतीने प्लेटा पाडून घ्यायच्या. हे बघा, आपली बाही तयार आहे, ट्रेंडिंग स्लीव्स तयार आहे. आता आपण ब्लाऊजला जोडूयात. बरोबर मध्यवर्ती करून ब्लाऊजला जोडून घ्यायची. लांब धुवून घ्यायची परत. आपली स्लीव्स जोडून तयार आहे. हे बघा, स्लीव्स जोडून तयार आहे. कसा व्हिडिओ वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि.